Dharni तालुक्यातील झिल्पी ते साद्राबाडी या रस्त्यावर एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळला असून Dharni पोलीस विभागाकडून सदर अनोळखी मृतदेहाची ओळख पटविण्याकरिता नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे. प्राप्त माहितीनुसार गेल्या नऊ डिसेंबर शनिवार रोजी झिल्पी ते साद्राबाडी रस्त्यावर एका पस्तीस ते चाळीस वर्षीय अनोळखी इसमाचा मृतदेह बेवारस पडल्याचे निदर्शनास आले आहे. सदर अनोळखी इसमाचा अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू झाला असावा असा प्राथमिक कयास Dharni पोलीस विभागाकडून लावण्यात आला आहे. सदर अनोळखी मृतदेहाबाबत कोणालाही कोणतीही माहिती असल्यावर Dharni पोलीस स्टेशनला माहिती देण्यात यावी असे आवाहन Dharni पोलिसांकडून करण्यात आले आहे. प्रकरणाचा अधिक तपास Dharni पोलीस विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार विनोद धर्माडे व त्यांचे सहकारी पोलीस अंमलदार करीत आहे.
अ, दिनांक नऊ बारा दोन हजार तेवीसच्या रात्री सुमारे साडेनऊ ते दहा वाजेच्या दरम्यान झिल्पी ते साद्राबाडी या रोडवर एक इसम जखमी अवस्थेत मिळून आल्याने अ, तिथं आम्ही गेलो असता तिथं सदर इसम हा मयत अवस्थेत अ, मिळून आला. सदर इसम हा वय अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस वर्ष, अ, उंची पाच फूट, केस काळे, दाढीचे केस पांढरे, सडपातळ बांधा अशा वर्णनाचा मिळून आलेला आहे. सदर इसमाबद्दल जर कुणाला माहिती अ, मिळून आल्यास अ, आम्ही आम्हाला पोलीस स्टेशन Dharni तसेच पोलीस स्टेशन Dharni याच्या खाली जे काही शोधपत्रिका आहे त्याच्या खालील नमूद क्रमांकावर अ, त्याबद्दल माहिती द्यावी. अ, याबद्दल जे माहिती देणाऱ्यास योग्य बक्षीस दिले जाईल. धन्यवाद.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगल किशोर जयस्वालसह शकील अहमद, Vidarbha news, Dharni.